35 35 येदवल्याच्या जय बुरकुला ड्रायव्हरला 2000चा बक्षीस मालकाकडनंच घ्या. 1670 सुटतोय खालून. 1ला खालापूर वडवाल, 2ला अंजप, 3ला सुटला.
सुटला 70 सुटला या मैदानातला उपसभापती केसरी भव्य आणि दिव्य मैदान, पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातला 70 पळतोय आणि 70 मध्ये पुन्हा एकदा लढा चालू आहे. कोण होतोय सीमेला पात्र? पलीकडे पब्लिकनं गाडी पळतोय. सुंदर अशी लढत, मारली का बाजी?
गेला निकाल पुन्हा एकदा KTC कडे. बोला रजनीश शेठ बोला. पायल ग्रुप धामत आणि कैलासवासी इथे सावला पावशे काठीमध्ये कल्याणकरांची दुडकी. साहिल प्रतिष्ठान हेमंत फुलवर यांचा घुसड पाला आणि गाडी सेमीसाठी पात्र रजनीश शेठ पावशे काठीमधील कल्याण यांच्याकडनं समालोचन करताना 500 रुपयाचे इनाम. अभिनंदन. पुन्हा एकदा सुंदर अशी गाडी पाहिली धुडकी सोबत
नवीन खरेदी,
नवीन खरेदी हेमंत शेठ फुलवरे गुज्जर व शेलार मामा ग्रुप, शेलार मामा ग्रुप वावेघर खडवली कल्याण. निकेश शेठ आपलं अभिनंदन.
निकाल बघा. ओ निकाल बघा.
9. गड क्रमांक 70चा निकाल आहे. तास क्रमांक 9 वरून धावलेली गाडी जे हनुमान प्रसन्न स्वस्तिक समीर
सात्विक समीर शिनारे.
शिनारे रुद्र आणि डॉक्टर ग्रुप.